मित्रांनो, सध्या सगळीकडे मशागतीचे आणि पेरणीचे कामं चालू आहेत. आपला शेतकरी राजा आनंदात आहे की वरतून पाणी पडत आहे आणि आता लवकरच आपल्या शेतात पेरणी होणार. त्यामुळे तो पेरणीचे आणि मशागतीचे कामे ट्रॅक्टरने उरकत आहे. पण अशाच वेळी जर ट्रॅक्टरवर एखादी उतावळे ड्रायव्हर किंवा नवीन ड्रायव्हर असला तर काय घडू शकते, आपण व्हिडिओमध्ये बघू शकता. मित्रांनो, रात्रीच्या वेळेस एका शेतामध्ये एक ट्रॅक्टर टिलर मारत होता. आपण बघू शकताय, त्यावरती एक नवीन उतावळा ड्रायव्हर बसला आणि त्या उतावळ्या ड्रायव्हरने जोरात स्पीडमध्ये टिलर मारायला सुरुवात केली. पुढे काय आहे ते न बघता त्याने जोरात ट्रॅक्टरला रेस दिली. अशातच शेतामध्ये एक जुनी विहीर होती. त्या जुन्या विहिरीहून ट्रॅक्टर कसे तरी पुढचे दोन टायर ते निघून गेले स्पीडमुळे आणि जे मोठे टायर असतात आणि टिलर असते ते तिथे अटकून गेले. आपण बघू शकताय कशा प्रकारे ते ट्रॅक्टर विहिरीवरती मधोमध अटकला आहे. तर ड्रायव्हरची आणि शेतकऱ्याची किस्मत चांगली म्हणून कोणतीही जीवितहानी झालेली नाही. तर ट्रॅक्टर ही सुरक्षितपणे वरे अटकलेला आहे. आपण बघू शकता कशा प्रकारे मागे टिलर आणि पुढचे लहान टायर पुढे निघून गेलेले आहे, पण ट्रॅक्टर विहिरीच्या मधोमध अडकलेला आहे. त्या शेतकऱ्याने लागलीच बाजूच्या शेतकऱ्याला मदतीला बोलवले. त्यांनी त्या दोरांनी ट्रॅक्टर कसे तरी झाडाला बांधलेले आहे. मित्रांनो, हे उतावळ्या ड्रायव्हरचे लक्षणे आहेत की ते अशा प्रकारे शेतकऱ्याचा आणि आपल्या स्वतःचाही जीव धोक्यात घालतात. पण शेवटी आता आपण बघा कशा प्रकारे हे ट्रॅक्टर त्यांनी काढलेला आहे. मित्रांनो, त्यांनी एक JCB machine बोलवलेलं आहे आणि JCB मशीनच्या साह्याने हे ट्रॅक्टर बघा कशा प्रकारे त्यांनी काढलेला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला असून सर्व युजर्सच्या यावर भरभरीत प्रतिक्रिया येत आहेत. एका युजरने म्हटले आहे, असा उतावळा ड्रायव्हर नको. तर एका दुसऱ्या युजरनं म्हटलं आहे, असे ड्रायव्हर असतील तर ते शेतकऱ्याला आत्महत्याच करावं लावतील. तर एका तिसऱ्या युजरनं म्हटलं आहे, अतिशहाणा त्याचा बैल रिकामा. तर एका युजरनं म्हटलं आहे, हे रात्रीच्या वेळेस झालं आहे, त्या ड्रायव्हरला काही विहीर दिसली नसणार, जुनाट आणि उसाळ विहीर आहे. अशाही प्रतिक्रिया व्हिडिओवरती येत आहेत. मित्रांनो, आपल्या काही प्रतिक्रिया असतील आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा. मित्रांनो, धन्यवाद.